DONGAON ग्रामपंचायत अंतर्गत स्वच्छतेचे वाजले तीन तेरा, नागरिक त्रस्त, ग्रामपंचायत प्रशासन मात्र सुस्त. जिल्ह्यातील लोकसंख्येच्या तुलनेत सर्वात मोठी ग्रामपंचायत डोणगावची मानली जाते आणि या DONGAON ग्रामपंचायत अंतर्गत वार्ड क्रमांक 2 मध्ये नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचं काम केलं जात आहे.
हो, आम्हाला इकडं 10-15 वर्ष झाले येऊन. इकडं काही गाव काही आहे का नाही का? नुसते मतदान घ्यायला येतात लोक. चिखल इकडं किती होते, टोंगळे इतकाला चिखल होते, कोणी येऊन पाहत नाही. आम्हाला मेलो का आहे? हा, बरसातीत येऊन पहा आमच्या इकडे कसं होते तर. पाण्यामुळं बिमाऱ्या, हे दुखणे सगळं काय पावर केवढ्याला नाल्या पडल्या. काही माल टाळ काही आणायचं असलं तर येते का आमच्या इकडं? काही किती येले तर आमच्या जीवाचे.
लेकरं पावसाळ्यात शाळेत कसे जातात?
उचलून नेतात कडेवर. शाळेत जर न्यायचं म्हणलं तर चला म्हणतात. एक जण दप्तर घेते, एक जण लेकरं नेते, एक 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 नेऊन सोडतात.
घाणीमुळं काही रोगराई आहे का घरात?
तर येतात ना रोगराई, तापा येतात, काही थंडी ताप आहे, हिवताप येते. भरत राहा दवाखाने, कामधंदे करा, खा प्या, दवाखाने भरा.
काय करायला पाहिजे ग्रामपंचायतनं?
ग्रामपंचायतनं आमचं म्हणणं आहे की हे रोड भरायला पाहिजे आणि चांगलं करून द्यायला पाहिजे. दुसरं काय म्हणणं नाही आमचं, जायला पाहिजे फक्त आम्हाला.
एकदा बघाच आणि ठरवा. गेल्या अनेक दिवसांपासून DONGAON ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या वॉर्ड क्रमांक 2 महालक्ष्मी नगर इथं समस्यांचं माहेर घर बनलेलं असून समस्या जैसे थे. काय म्हटल्यात महिला बघूया.
तुमच्या घरासमोर जी नाली साचलेली आहे याबाबत तुम्ही ग्रामपंचायतीला कधी सुचवलं होतं का?
सुचवलं होतं आम्ही, लय दिवस झाले सुचवलं होतं, त्याने काही येऊन नाही पाहिलं.
बरं, काय तकलीफ आहे तुम्हाला याची?
मच्छर आम्हाला बिमारी येतात बरसात भर, आमचे दवाखान्याचे रस्ते चालू राहतात इथं. हे सरे डारे साचले हे असे पहा तुम्ही, इच्छू काट्याचा भेव, दारी निघवल्या जात नाही आम्हाला, वास येते.
किती दिवसापासून आहे?
हे का हे 3-4 वर्षापासूनच आहे सर.
लगातार आहे का असंच?
हो, लगातार आहे.
पावसाळ्याचं कसं?
हे असंच ना, मग डारे इकून जाता येत नाही, इकून जाता येत नाही.
काय व्हायला पाहिजे?
हे का नाली व्हायला पाहिजे, जरा रोड व्हायला पाहिजे, चांगली सुधारणा व्हायला पाहिजे. येताच येत नाही आम्हाला.
DONGAON ग्रामपंचायतला लाखो करोडो रुपयांचा निधी वेळोवेळी प्रशासनाकडून उपलब्ध होतो, मात्र DONGAON वार्ड क्रमांक 2 ग्रामपंचायत प्रशासनाकडून दुर्लक्षित असल्यामुळे त्या ठिकाणी रस्ते योग्य त्या पद्धतीने नसल्यामुळे नागरिक त्रस्त. बघा काय म्हणलंय संतप्त नागरिकांनी, ठरवा.
बोल.
ये छोटे छोटे बच्चे हमारे, परेशानी हो रही, मच्छर बहुत हो रहे, दवा खाने में ले जाना पड़ रहा मच्छरों से बच्चों को.
ये पानी जो है गंदा पानी है, कितने दिन से तुम्हारा
ये गंदा पानी सारा घर के सामने चारों तरफ से जमा हो जा रहा.
कितने दिन से ऐसा ये?
ये 3 साल हो रहे.
हो क्या? तो ग्राम पंचायत को बोले थे कभी?
3 बोले ग्राम पंचायत में भी कितने बार.
तो क्या बोल रहे फिर वो?
अब बनाएंगे बनाएंगे ऐसे ही बोलते हो.
ठीक है.
आपला Vidarbha live bureau report, Dongaon, Buldhana.